नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, युडायसवर विद्यार्थी अपडेशन सध्या सुरू आहे, त्याबद्दलचा आजचा व्हिडिओ. चला सुरू करूयात आजच्या व्हिडिओला. सर्वप्रथम ब्राउझरमध्ये जो वरती ॲड्रेस बार आहे, या ॲड्रेस बारवर युडायसची स्टुडंट पोर्टलची साईट टाईप करायची आहे. sdms.udiseplus.gov.in, sdms.udiseplus.gov.in ही आपली वेबसाईट. हिट करूयात. राज्यामधून महाराष्ट्र हे राज्य निवडा आणि गो या बटनावर क्लिक करा. आपल्या शाळेचा युडायस कोड आणि पासवर्ड टाईप करून कॅप्चा कोड फिल करा. लॉग इन या बटनावर क्लिक करा. अकॅडमिक इयर 24-25वर क्लिक करूयात. याला क्लोज करूयात. इथे आपले जो डॅशबोर्ड दिसत आहे, या डॅशबोर्डवर सगळे वर्ग, तुकडी, प्रत्येक वर्गात किती मुलं मुली आहेत, टोटल किती आहे आणि इनकम्प्लीट स्टुडंट्स, हे जे इनकम्प्लीट दिसत आहे यांना आज आपल्याला कंप्लीट करायचं आहे. हे सगळं झिरो करायचं आहे. तर आपल्या वर्गाच्या समोर असलेल्या व्ह्यू ऑर मॅनेज या बटनावर एक क्लिक करूयात. आपल्यासमोर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे क्लास, त्यांचे पेन नंबर, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, जेंडर, जन्मतारीख हे सगळं दिसत आहे आणि एंट्री स्टेटस इन प्रोग्रेस दिसत आहे, कारण आपण त्याचं GP हे भरलेलं आहे म्हणून. जर काही विद्यार्थ्यांचं GP पण भरलं नसेल तर त्यांचं स्टेटस हे not started असं दिसतं. आपण GP या बटनावर क्लिक करूयात. इथे विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, त्याचा वर्ग, तुकडी, अकॅडमिक इयर आणि पेन अर्थात परमनंट एज्युकेशन नंबर आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि खाली सगळी त्याची माहिती मिळत आहे, ज्यामध्ये सुरुवातीला आहे students name as per school record, हे लॉक आहे.
यात आपण कुठलाही बदल करू शकणार नाही आहोत. जर यात बदल करायचा असेल तर आपल्याला माननीय गटशिक्षण अधिकारी कार्यालयाशी संपर्क करून तिथून तो बदल करावा लागेल. जेंडर, आपलं आधार जर या विद्यार्थ्याचं व्हॅलिड झालं असेल युडायसमध्ये तर हे जेंडर, जन्मतारीखसुद्धा लॉक होईल, बदलता येणार नाही. त्यानंतर इथे आहे स्टुडंट स्टेट कोड. हा जरी ऑप्शनल असला तरी हा जरूर भरावा. स्टुडंट स्टेट कोड म्हणजे आपला सरळ ID. ज्या वेळेस आपली हे सगळे विद्यार्थी पूर्ण अपडेट होतील, सर्वांची माहिती आपण भरूत, तेव्हा जी आपण एक प्रिंट काढणार आहोत त्या प्रिंटमध्ये विद्यार्थ्याचं नाव, त्याचा पेन अर्थात युडायसचा परमनंट एज्युकेशन नंबर आणि सरलचा स्टुडंट स्टेट कोड हे जर भरलेलं असेल तर एकाच पेजवर आपल्याला हे दोन्ही कोड बघायला मिळतील. त्यामुळं स्टुडंट स्टेट कोड अवश्य भरा. आईचे नाव, वडिलांचे नाव, जर गार्डियन्स जर तो पालकांकडे राहत असेल तर त्यांचे नाव इथे भरा. आधार कार्ड या विद्यार्थ्याचं व्हॅलिड झाल्यामुळं आता हे लॉक आहे आणि हा बॉक्स पण क्लिक करता येणार नाही. पण ज्या विद्यार्थ्यांचा आधार कार्ड व्हॅलिड होत नसेल, आधारवर काही वेगळी माहिती असेल, हे जरी लॉक असेल तरी आधारवरची माहिती आपण इथून या बॉक्सवर do you want to change Aadhaar detail या बॉक्सवर क्लिक करून विद्यार्थ्याची आधारविषयक माहिती आपण इथून भरू शकताल. त्याचे नाव आणि आधार जसं आहे, त्यानंतर जेंडर आणि जन्मतारीख या चार गोष्टी आपण बदल करून जो आधारवर आहे, जो बरोबर आहे तो मेन्शन करावा. जर आधारवर जन्मतारीख चुकीची असेल तर आधी आधार अपडेट करा आणि नंतर हे अपडेट करून घ्या. नंतर आहे 4.1.9मध्ये त्याचा ॲड्रेस आणि पिनकोड. थोडं खाली करूयात. 4.1.10A यामध्ये मोबाईल नंबर, पालकाचा मोबाईल नंबर टाका. गार्डियनचा नाही टाकला तरी चालेल, ईमेल ॲड्रेस नाही टाकला तरी चालेल. मदर टंग निवडा, कोणती भाषा आहे, मातृभाषा. सोशल कॅटेगरी काय आहे, सोशल कॅटेगरी निवडा. मायनॉरिटी ग्रुप आहे का तो निवडा. यात वेगवेगळे धार्मिक अल्पसंख्याक, हे धार्मिक अल्पसंख्याकबद्दल आहे. जर तो धार्मिक अल्पसंख्याक असेल तर कोणत्या धर्माचा आहे ते निवडा, नाहीतर सेवन्थ not applicable हे आपण निवडू शकता.
विद्यार्थी BPL आहे का, तर हो किंवा नाही. दारिद्र्य रेषेखालच्याबद्दल हा घटक जर त्याला यस केलं तर पुढं अंत्योदयामध्ये आहे का ते यावं लागेल, पण जर BPL नसेल तर अंत्योदयसुद्धा राहणार नाही. EWS अर्थात आर्थिक मागास आहे का, जर त्याला यस केलं तर आपल्याला त्याला काही वेगळ्या फॅसिलिटीज देता येतील, पण जर तो आर्थिक मागास नसेल तर त्याला नो करा. CWSN अर्थात दिव्यांग, विद्यार्थी दिव्यांग आहे का, अपंग आहे का ते आपण निवडू शकता. आणि जर अपंग असेल तर कोणत्या बाबतीत किती पर्सेंटमध्ये त्याचं अपंगत्व आहे हे आपल्याला इथे दाखवावं लागेल. भारतीय आहे का? होय, तो इंडियन आहे. मागच्या वर्षी काही गॅप घेतला होता का त्यांनी? नाही. जर घेतला असता तर हे निवडावं लागलं असतं. त्यानंतर ब्लड ग्रुप, विद्यार्थीचा रक्तगट काय आहे, विद्यार्थ्याचा रक्तगट आपल्याला इथून निवडावा लागेल. जर आपल्याकडे माहिती असेल तर तो रक्तगट निवडा. जर त्यांनी रक्तगट आपल्याला अजून सांगितला नसेल तर under investigation result will update soon यावर क्लिक करा आणि सेव्ह या बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची general data updated successfully GP हे पूर्ण भरलेलं आहे. याला क्लोज करूयात आणि नेक्स्ट या बटनावर क्लिक करूयात. तर त्या विद्यार्थ्याचा आता EP उघडतोय आणि इथे एक लाईन फिरत आहे की you can save the general profile, अर्थात GP तुम्ही भरू शकता, पण EP and FP will be activated shortly हे अजून सगळ्यांचं सुरू झालेलं नाही आहे. काही शाळांचं सुरू झालं आहे. ज्या शाळांचं लँग्वेज ग्रुप इथं आपल्याला बघायला मिळतो आहे तो जर लँग्वेज ग्रुप तुमचा इथून आपण निवडू शकत असाल तर तुमचं EP सुरू आहे समजा. मग त्या EPमध्ये विद्यार्थ्याचा ॲडमिशन नंबर, त्याची आपल्या शाळेतील प्रवेश दिनांक आणि आपल्या वर्गातील त्याचा roll number, medium of instruction, language studied हे भरायचं आहे. प्रायमरी शाळा असल्यामुळं अकॅडमिक स्ट्रीम किंवा सब्जेक्ट ग्रुप लॉक आहे, आपल्याला ते उपलब्ध नाही आहे.
मागील वर्षात तो कोणत्या शाळेत होता, चालू शाळेत होता की दुसऱ्या शाळेतून आला आहे की शिकलेलाच नाही आहे, त्याबद्दलचं हे ऑप्शन. मग होता तर कोणत्या वर्गात होता, त्याचा रिझल्ट काय आहे, मार्क्स किती मिळाले, हे पर्सेंटेजमध्ये टाकायचे जे ऑलरेडी आपण विद्यार्थी प्रमोट करताना टाकलेले आहेत. हे सगळं करून शेवटी सेव्ह या बटनावर एक क्लिक करूयात. EP अर्थात एनरोलमेंट डाटा हा सुद्धा सेव्ह झालेला आहे सक्सेसफुली. आणि नेक्स्ट या बटनावर आता आपल्याला क्लिक करायची आहे. इथून नेक्स्ट करूयात. आता येतं आहे आपलं FP अर्थात फॅसिलिटी प्रोफाईल. यामध्ये विद्यार्थ्याला आपण काय काय फॅसिलिटीज दिल्या आहेत ते इथे पाहायला मिळतं. काही फॅसिलिटी दिल्या आहेत का? यस, फ्री टेक्स्टबुक दिलेली आहे. त्यानंतर गिफ्टेड किंवा टॅलेंटेड आहे का तो विद्यार्थी? नाही. स्टेट लेवलवर काही खेळला आहे का? नाही. NCC चौथीपर्यंत शाळा असल्यामुळे नाही. डिजिटल डिव्हाइस विद्यार्थी वापरू शकतो का? इंटरनेटसुद्धा हो. आजकाल जे शाळेत जात नाहीत असे लहान लहान मुलंसुद्धा इंटरनेट आणि डिजिटल डिव्हाइस, मोबाईल, लॅपटॉप्स सहज वापरतात. तर तो मोबाईल वापरू शकतो, इंटरनेट वापरू शकतो. SLD specific learning disability त्याला आहे का? नाही. विद्यार्थ्याची हाईट आणि वेट आपल्याला इथे भरायचं आहे. त्यानंतर ASD disorder आहे का? नाही. आणखी कोणता हा डिसऑर्डर? ADHD नाही. शाळेपासून त्याचं अंतर घराचं अंदाजे किती आहे आणि आईवडिलांचं शिक्षण किती आहे हे आपण इथून टाकू शकता. हे सगळं भरून सेव्ह या बटनावर क्लिक करायचे आहे. सेव्ह या बटनावर एक क्लिक करूयात. FDसुद्धा सेव्ह झालेला आहे. FD save झालं आहे. नेक्स्ट. आता इथे आपल्याला प्रिव्ह्यू पाहायला मिळतो आहे. विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, जेंडर वगैरे हे सगळी माहिती इथं दिसतीये. एकदा चेक करायचं सगळं बरोबर भरलं आहे का, नाहीतर GP, EP, FP यापैकी जे काय असेल, हे वरचं सगळं GP होतं, नंतर EPबद्दलची माहिती दाखवतं आहे. त्यानंतर FP, हे सगळी माहिती जर बरोबर असेल तर कंप्लीट डाटा या बटनावर क्लिक करायचे आहे. कंप्लीट डाटावर क्लिक केल्यानंतर ते कंप्लीट आहे, शुअर आहे का तुम्ही की त्याला कंप्लीट करायचं आहे म्हणून, आणि ते कंप्लीट डाटा केल्यानंतर हा विद्यार्थी फायनल होईल. अशा पद्धतीने प्रत्येक विद्यार्थ्याचे GP, EP आणि FP आपल्याला लवकरात लवकर अपडेट करायचे आहेत. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ विद्यार्थी अपडेशनबद्दल. जेव्हा आपण याला कंप्लीट करू, ओके करू, तेव्हा डॅशबोर्डवरून इनकम्प्लीट डाटा जो दिसतोय आपला डॅशबोर्डवरचा जो इनकम्प्लीटमध्ये हे जे विद्यार्थी दिसत आहेत हे झिरो होतील. एक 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 कमी कमी होत जाईल आणि शेवटी हे विद्यार्थी झिरो होतील. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर ग्रुप डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या वॉटसॲप ग्रुपची लिंक शेअर करत आहे. आपल्या शाळेसंदर्भात सर्व ऑनलाईन कामांची माहिती आपण इथे विचारू शकता. ग्रुप नक्की जॉईन करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.